हे पहा, आपली आज शेळी वेली आहे आणि आज आणखीन दोन नवीन सदस्य वाढले आहे आमच्या गोट फार्ममध्ये. हे पहा, दोन सदस्य वाढले आहेत आमच्या गोट फार्ममध्ये आणि दोन्ही पण पाठात झालेले आहेत, पाठीत झालेले आहेत दोन्ही पण शेळीला. पहा किती सुंदर मस्त पिल्ले झाले दोन. दोन नवीन सदस्य आलेत आमच्या गोठ्यामध्ये आणि दोन्ही पण पाठात झालेले आहेत. पहिल्या वेताला तिला चार पिल्ले झालते, पण ह्या वेताला तीनच पिल्ले झालेले आहे, दोनच पिल्ले झालेले आहेत आणि दोन्ही पण पाठात झाल्यात, त्या पण मस्त झालेल्या आहेत. पहा, दोन्ही पाठा किती शुभ्र दिसत आहेत. चार पिल्ले होत असतात तिला, पण ह्यावेळेस दोनच झालेत.